नमस्कार मित्रांनो, मी doctor Sandeep Nemani, haematologist, hemato oncologist आणि Bone Marrow Transplant फिजिशियन आज पुन्हा तुमच्या भेटीसाठी आलो आहे आणि आज एक नवीन विषय घेऊन आलो आहे. आजचा विषय आहे Acute Myeloid Leukemia म्हणजेच ए एम एल. आता हा जो आजार आहे ए एम एल, हा एक प्रकारचा Blood cancer आहे आणि हा लिक्विड Blood cancer असल्यामुळं त्याला leukemia किंवा ए एम एल असं म्हटलं जातं. आता हा A M L blood cancer हा फार कॉमन नसून साधारण पाच लाख ते दहा लाख लोकांमध्ये एखाद्या व्यक्तीला हा कॅन्सर होऊ शकतो. आणि हा जो आजार आहे, जसं आपलं वय वाढतं तसं तसं हा आजार होण्याची शक्यता ही वाढत जाते. म्हणजे थोडक्यात मिडल एजपासून ते वयस्कर लोकांमध्ये हा आजार होण्याचा संभव असतो. पण तरीसुद्धा आम्ही पाहतो की काही तरुण लोकांना सुद्धा हा आजार होऊ शकतो आणि बऱ्याच वेळा लहान मुलांना सुद्धा हा आजार आम्ही होताना बघतो. तर असा हा आजार, तर ह्याची लक्षणं कोणती? तर लक्षणं म्हणायची झाली तर ताप येणे आणि वजन कमी होणे, त्याबरोबर भूक नाही लागणे, त्यानंतर अंगावर कुठेतरी गाठी किंवा इन्फेक्शन होणे, दात सुजणे, हिरड्यांमध्ये इन्फेक्शन होणे, आपल्या मलद्वाराजवळ इन्फेक्शन होणे आणि त्यामध्ये वेदना होणे. अशा प्रकारे जेव्हा अशा व्यक्तीची टेस्टिंग केली जाते तर त्यामध्ये सी बी सी टेस्ट प्रामुख्याने केली जाते. आणि जसं मी आधी सांगितलेलं आहे, सी बी सी म्हणजे कंप्लीट ब्लड काउंट आणि ह्या टेस्टमध्ये आपल्याला हिमोग्लोबिनची कमतरता आढळून येऊ शकते, प्लेटलेटची कमतरता आढळून येऊ शकते आणि त्याबरोबर पांढऱ्या पेशी ज्या आहेत, ज्या डब्ल्यू बी सी असतात, त्या वाढलेल्या अथवा कमी झालेल्या असू शकतात. आणि जेव्हा मायक्रोस्कोपिक एक्झामिनेशन केला जातो सी बी सीचा, त्यामध्ये असं दिसून येतं की एखाद्या वेळेस हा आजार ए एम एल किंवा Acute Myeloid Leukemia असू शकतो. मग अशा व्यक्तीची पुढं बोन मॅरो टेस्ट केली जाते आणि बोन मॅरो टेस्टमध्ये पुढच्या काही तपासण्या केल्या जातात, जसं की फ्लो सायटोमेट्री, सायटोजेनेटिक स्टडीज, नंतर त्या रुग्णाचे डी एन ए आणि आर एन ए स्टडीजसुद्धा केले जातात. त्यातला फ्लो सायटोमेट्रीचा रिपोर्ट हा साधारण एका दिवसामध्ये येतो आणि त्या रिपोर्टवरून ए एम एल हे आजार सिद्ध होतं आणि कन्फर्म होतं. ह्या सर्व चाचण्या आणि तपासण्या रुग्णाच्या लवकरात लवकर होता येईल तेवढ्या लवकर केल्या जातात आणि ह्या करून रुग्णाला लवकरात लवकर ॲडमिट करून पुढची ट्रीटमेंट सुरू केली जाते. आता जेव्हा रुग्णाची ट्रीटमेंट केली जाते त्याच्यामध्ये दोन ऑप्शन पर्याय असतात. एक असतो फिट आणि तरुण लोकांमधला ट्रीटमेंट आणि एक असतो वयस्कर लोकांमधला किंवा अनफिट लोकांमधला ट्रीटमेंट. आता जी रुग्ण साठ पासष्ट वर्षापर्यंत आहेत, अदरवाईज फिट आहेत आणि फार काही हृदयाचे वगैरे विकार नाही आहेत, अशा रुग्णांमध्ये किमोथेरपी केली जाते आणि किमोथेरपी करून आजारमुक्त करण्याचा प्रयत्न केला जातो. तसंच वयस्कर लोकांमध्ये म्हणजे पासष्ट सत्तरच्या पुढे आहेत, ज्यांना हृदयाचे विकार आहेत, बायपास सर्जरी किंवा अँजिओप्लास्टी वगैरे झालेली आहे, अशा रुग्णांमध्ये ट्रीटमेंटचा अप्रोच थोडासा वेगळा असतो आणि त्यांच्यामध्ये ट्रीटमेंट ही माइल्ड दर्जाची दिली जाते, कारण की त्यांच्यामध्ये त्यांच्या वयामुळं त्यांना औषधांमुळे इजा होण्याची शक्यता फार जास्त असते आणि इन्फेक्शन वगैरे वाढायची शक्यता असते.
अशा वेळेस काही माइल्ड प्रकारच्या औषधं, माइल्ड प्रकारच्या किमोथेरपीज वापरल्या जातात आणि जेणेकरून आजार कंट्रोलमध्ये आणून रुग्णाचं आयुष्य वाढवता येऊ शकेल. तरुण वयामध्ये म्हणजे साठ वर्षाच्या खालील पेशंट्समध्ये आपण इंटेन्सिव्ह थेरपी वापरतो आणि त्या थेरपीच्या एक महिन्यानंतर आपण पुन्हा एकदा बोन मॅरो टेस्ट करून बघतो आणि बघतो की पेशंट आजारमुक्त झाला आहे का. आणि जर का एक महिन्याच्या ट्रीटमेंटनंतर रुग्ण आजारमुक्त असेल आणि त्याच कालावधीमध्ये बाकी काही तपासण्या ज्या आपण घेतलेल्या असतात, जसं की सायटोजेनेटिक स्टडी आणि डी एन ए आर एन एवरच्या स्टडीज आणि ह्याचा सर्व रिपोर्ट्स आणि पेशंटच्या बोन मॅरोचा रिपोर्ट, या सर्वांवरून आपण त्या रुग्णाला हाय रिस्क किंवा लो रिस्क असा आपण डिवाइड करतो. म्हणजे थोडक्यात तो आजार चांगला आहे की तो आजार वाईट आहे असा आपण एक महिन्याच्या रिपोर्टनंतर बघतो. आता जर का हा आजार चांगला आहे, तसा कॅन्सर किंवा Blood cancer असा फारसा चांगला आजार नसतो, पण त्यातसुद्धा आपण त्यांना क्लासिफाय करतो की हा आजार चांगला आहे त्यातल्या त्यात. आणि तसं जर का आपल्याला दिसून येत असेल तर आपण त्या रुग्णाला पुढं तीन ते चार सायकल किमोथेरपी करतो आणि त्यानंतर बऱ्यापैकी रुग्ण हे आजारमुक्त होऊ शकतात. पण समजा आपण एक महिन्याच्या ट्रीटमेंटनंतर जर का आजार पूर्णपणे जात नसेल किंवा त्या रुग्णाचे रिपोर्ट्स चांगले नसतील किंवा ते हाय रिस्कमध्ये बसत असेल तर अशा रुग्णांना आपण बोन मॅरो प्रत्यारोपणचा इलाज सांगतो. आता बोन मॅरो प्रत्यारोपण म्हणजे बोन मॅरो ट्रान्सप्लांटेशन नेमकं काय असतं हे तुम्ही माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये पाहू शकता. आता बोन मॅरो प्रत्यारोपण करण्याकरता आपल्याला डोनर, भाऊ बहिणी डोनर लागू शकतात आणि हायरिस्क रुग्णांना आपण बोन मॅरो प्रत्यारोपणसाठी पुढे तयार करू शकतो. आणि बोन मॅरो प्रत्यारोपण केल्यानंतर जे A M L high risk आहेत त्यांना सुद्धा आपण आजारमुक्त करण्याचा प्रयत्न करू शकतो. अशा प्रकारचा हा Acute Myeloid Leukemia हा आजार जो की वयस्कर लोकांमध्ये होतो परंतु काही तरुण लोकांमध्ये सुद्धा होऊ शकतो. आणि जर का हा आजार झालेला असेल तर आपल्याला घाबरण्याची गरज नाही आहे. लवकरात लवकर तातडीनं सर्व तपासण्या करून लवकरात लवकर त्याचं निदान करून त्याच्यावर उपचार जर का चालू केले तरी अशा ह्या सिरियस आजारांमध्ये सुद्धा आपण यश प्राप्त करू शकतो आणि रुग्णांना आजारमुक्त करू शकतो. तर असं हे ए एम एल आजार नक्की याबद्दल थोडंसं आपल्याला जनजागृती करणं गरजेचं आहे आणि ज्या रुग्णांना हे आजार असेल त्यांना डेफिनेटली न घाबरता ट्रीटमेंट पाच सहा महिन्याची ट्रीटमेंट केल्यानंतर आपण त्यांना बरं करू शकतो. तर असंच नवीन नवीन विषय घेऊन वेगवेगळे व्हिडिओज घेऊन मी तुमच्या तुम्हाला भेटत राहीन. तुमच्यासाठी नवीन नवीन माहिती हिमॅटॉलॉजी रिलेटेड आजारांबद्दलची माहिती घेऊन येत जाईन. माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.